70% off.
70% off आहे VIPमध्ये 70% तुम्हाला.
आणि तुमच्याकडे हे काय असतं म्हणजे घेतलं तर गॅरंटी वॉरंटी काय असते?
5 वर्षाचे रिप्लेसमेंट आहे. फायबर तुटला फुटला रिप्लेस करू. हे बघा, हे आपटून पण बघा, तुटणार फुटणार नाही, असे फ्लेक्झिबल आहे.
<laughs>
कशा पण आपटा तुम्ही, अशा आपटा अशा आपटा, तुटणार नाही.
बस बस.
हे फायबर ना तुम्ही अशा थोडी फोल्ड करा, तुटणार नाही, हे तुटणार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही कार पण चढवा. हे बिग साईज आहे, हे मीडियम आहे आणि स्मॉल आहे.
वाव, बघू शकतो आपण की किती छान अशी आहे बॅग.
अमेरिकन टुरिस्टर आहे, VIP आहे, स्काय बॅग आहे, सगळे ब्रँड ट्रॉलीवाले आहे.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता लवकरच उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू होणार आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की सगळ्यांची लगबग सुरू होते ती म्हणजे गावी जायला. आणि गावी जाण्यासाठी लागतात त्या काय, तर त्या म्हणजे बॅग्स. आता ह्या बॅग्स तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला कुठे यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. आता मला खूप सुंदर असं लोकेशन दिसलेलं आहे दादरमध्ये बॅग्सचं, तर ते सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. पण त्यासाठी तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही सुविधाच्या लेनमधून सरळ सरळ चालत आलात ना की तुम्हाला आकाश हॉटेलकडनं पहिला राईट घ्यायचा आहे. राईट घेतलात की सरळ म्हणजे श्रीकृष्णाची गल्ली आहे, श्रीकृष्ण वडाची जी गल्ली आहे त्या गल्लीत यायचं आहे. आणि तिथून जर सरळ सरळ आलात ना आणि महिला वस्तू भांडारकडे यायचं आहे आणि महिला वस्तू भांडारच्या अगदी अपोजिट साईडला Adison Bags हे खूप प्रसिद्ध दुकान आहे, जिथे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि सुंदर अशा बॅग मिळतात, ब्रँडेड बॅग मिळतात. आपण जाऊयात आतमध्ये आणि त्यांच्याकडच्या बॅगचं कलेक्शन बघूयात. चला या या या. तर आता मी Adison Bagsच्या दुकानात आलेली आहे आणि या शॉपमधले साजिद आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप छान आता तुमच्याकडे बॅग्स आहेत. आता सगळ्या सुट्ट्या सुरू होत आहेत आणि लोकांचा महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांना लागणाऱ्या ज्या बॅग्स असतात त्या. तर मला सांगा तुमच्याकडे कोणत्या कोणत्या बॅग्स आहेत, स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आणि कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या आहेत. आपण स्टार्टिंगपासून बघूयात.
माझ्याकडे कसं आहे, VIP आहे, VIPचे आहे, स्काय बॅग आहे, सगळा माझ्याकडे ब्रँड आहे.
सगळे ब्रँडच आहेत का, लोकल नाही?
लोकल नाही ठेवतो मी, माझ्याकडे ओनली ब्रँड भेटणार आहे तुम्हाला आपल्या शॉपमध्ये.
ओके ओके. आणि मला आपण स्टार्टिंग प्राइस रेंज पासून बघूयात, आपण इथून बघूयात. म्हणजे जसं की योगा बॅग्स वगैरे असतील तर त्यापासून बघूया.
असे पण आहे, पण पर्स आहे, लेडीज पर्स,
ही कशी
हे जिम बॅग आहे जिम.
जिम बॅग आहे का? काय प्राइस आहे याची?
याचे प्राईस तुम्हाला 1000 रुपीज.
आणि तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस रेंज काय म्हणाला?
माझ्या 500पासून स्टार्ट आहे बॅकपॅकमध्ये, 500पासून स्टार्ट आहे सॅगमध्ये.
500. आपण त्या पण बघणार आहोत. आणि ही सुंदर बॅग आहे एक छोटीशी, ही काय ट्रॅव्हल बॅग आहे की मेकअप पाऊच आहे?
हे मेकअप पाऊच आहे.
ओ वाव, काय ह्याची काय प्राइस आहे?
हे 700 रुपये, 700 रुपये.
700 रुपये. वाव, 700 रुपयाला तुम्हाला हा मेकअप बॅग मिळणार आहे. बघू शकते.
हां बघा ना, बघा हे फ्लेक्झिबल आहे, तुटणार फुटणार नाही. हे कशा अनब्रेकेबल आहे, कशा पण आपटा उपटा तुटणार नाही. फ्लेक्झिबल बॉडी आहे, ड्युरेबल आहे बॅग.
क्या बात आहे. सो हे ट्रॅव्हलसाठी खूप छान आहे.
चालेल.
आणि जर
तर तुम्ही कुठे फिरायला गेला ना, तुम्ही अशा पण लावू शकता. तुम्ही बॅगमध्ये असे तुम्ही लावू शकता.
हो हो,
इकडे लास्ट ते लब्बड आहे, लावू शकता असे. बघा कशा लावा असे.
नाईस. आपण बघितलं तर की किती छान बॅग्स आहेत. याचबरोबर जर तुम्हाला अशा हँडी बॅग हव्या असतील, हँडमध्ये कॅरी करता येणार, तर त्यासुद्धा. याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला हे मार्केटमध्ये असे MRP जास्त आहे, आपल्याकडे होलसेलमध्ये तुम्हाला भेटणार 900पर्यंत भेटणार, 900पर्यंत भेटणार.
900 पर्यंत. ओके. सो छान आहेत बॅग्स, मस्त आहे. 900 पर्यंत तुम्हाला ही छान आहे. याचबरोबर आता आपण ट्रॉली बॅगकडे जाऊया. आपण इथून बघूयात, ह्या कापडी थोड्याशा आपण बघूयात. ह्याची काय प्राइस आहे म्हणालात?
हे अमेरिकन टुरिस्टची आहे, हे पण तुम्हाला ऑफरमध्ये सगळीकडे 50% ऑफ आहे, आपल्याकडे 60 भेटणार, 60% ऑफ भेटणार.
60%चा ऑफर. ओके, हे बघा. सो तुम्हाला अशा ट्रॉली बॅग सुद्धा मिळणार आहेत.
हे पण अमेरिकन टुरिस्टची आहे, हे सगळं नवीन मॉडेल आहे अमेरिकन टुरिस्टर.
वाव. आणि छोटीशी बॅग म्हणजे कुठे पण घेऊन जायला.
तो सिंगल सिंगल मध्ये बरी आहे अमेरिकन टुरिस्टर,
वा.
ड्युरेबल
व्हील्स पण मस्त आहेत, एकदम एकदम स्मूथ व्हील आहेत त्याचे आणि छान आहे.
स्मूथ.
ही आपण बघूया.
हे फायबर सेट आहे VIPचे.
फायबर. ह्याची काय प्राइस आहे?
MRP 7300 आहे, फ्लॅट तुम्हाला 70% ऑफ भेटणार, 70% ऑफ आहे VIPमध्ये 70% तुम्हाला.
70% ऑफ. आणि तुमच्याकडे हे काय असतं म्हणजे घेतलं तर गॅरंटी वॉरंटी काय असते?
5 वर्षाचे रिप्लेसमेंट आहे. फायबर तुटला फुटला रिप्लेस करू. हे तुम्हाला आपटून दाखवू काय, आपटून दाखवू काय?
5 वर्ष. नको.
हे बघा, हे आपटून पण बघा, तुटणार फुटणार नाही, असे फ्लेक्झिबल आहे.
<laughs>
कशा पण आपटा तुम्ही, अशा आपटा अशा आपटा तुटणार नाही, मजबूत.
बस बस.
और बॅग आहे ना तुम्हाला अजून, हे बॅग तुम्हाला 90 डिग्रीमध्ये कॅरी करा.
हम्म हम्म
हे फायबर ना तुम्ही अशा थोडी फोल्ड करा, तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे म्हणून.
हम्म. म्हणजे आता भरपूरदा ना बऱ्याच जणांच्या अशा कमेंट असतात की एअरपोर्टवरच्या बॅग ज्या होतात त्या ब्रेक होतात एअरपोर्टमध्ये, ज्या अशा म्हणजे बऱ्याचदा एअरपोर्टवर जेव्हा आपला बॅगेजमधून बॅग आपल्या बाहेर येतात तेव्हा भरपूरदा त्या अशा तुटलेल्या ब्रेक झालेल्या असतात.
हे तुम्ही
तर त्याचं काय म्हणजे त्याच्यासाठी पण ह्या तशाच सेफ्टी
ती तुम्हाला कंपनी तुम्हाला रिप्लेस करून देणार. तुटला फायबर ना रिप्लेस तुम्हाला एअरपोर्टमध्ये तुटला ना फायबर, तर कंपनी तुम्हाला नवीन पीस देणार 5 वर्षामध्ये.
जर तुटले.
और तुम्हाला कुठे पण सर्व्हिस आहे, इकडे यायची गरज नाही, वर्ल्ड वाईज सर्व्हिस आहे, 5 इंटरनॅशनल वॉरंटी आहे.
ओ
बघा तुम्ही अशा उभं पण व्हा, उघड हो जा, हे तुटणार नाही. जम्प कर जम्प, याच्यामध्ये तुम्ही कार पण चढवा, तुटणार नाही बॅग, एकदम unbreakable आहे, ड्युरेबल आहे पीस,
ओ my गॉड. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती बॅग ती दणकट आहे.
स्मूथ बॅग आहे.
म्हणजे तुम्ही कुठेही ती अशी आपटली किंवा ती तुमची किती जोरदार अशी पडली बॅग तरी ती फुटणार नाही. आता ते त्याने दाखवलेले आहे. तर आता आपण वाईल्ड क्राफ्टची बघूया.
वाईल्ड
ओके, नाईस. ही पण बॅग मस्त मजबूत आहे ना.
हे वाईल्ड क्राफ्ट, वाईल्ड क्राफ्ट ब्रँडेड आहे, आतमध्ये बॅग आहे.
तर आपण बघू शकतो ही वाईल्ड क्राफ्टची आहे बॅग आणि किती छान स्मूथ व्हील्स आहेत त्याचे, छान आहे आणि अल्ट्रा अल्ट्रा स्मूथ आहे बॅग.
60% डिस्काउंट हो जाएगा आपको.
आणि याचबरोबर स्क्रॅच प्रूफ मटेरियल पण सुद्धा मिळतं ना. हे स्क्रॅच प्रूफ आहे का?
इसका आपको डफल ह्याच्यामध्ये 3 साईज भेटणार, स्मॉल आहे, मीडियम आहे, बिग आहे.
हा, ओके, आणि याच्यामध्ये किती साईज आहेत तुमच्याकडे अवेलेबल?
ते 3 साईज असतात ते मी दाखवतो. हे बिग साईज आहे, हे मीडियम आहे आणि स्मॉल आहे.
वाव, बघू शकतो आपण की किती छान अशी आहे बॅग, एकदम स्मूथ अशी ही बॅग आहे.
लाल
आणि याचबरोबर यांच्याकडे स्काय बॅगच्या सुद्धा बॅग आहेत, VIPच्या सुद्धा आहेत, सगळ्या आहेत. आणि ही अप्पर केसची कितीला तुमच्याकडे बॅग आहे?
स्काय बॅग
ही नॉर्मल ब्रँड आहे का?
नाही, पण आता नवीन आला मार्केटमध्ये.
अप्पर, अच्छा.
अप्पर हे पण ब्रँड आहे, VIPच्या सिरीज आहे, पण नवीन आहे. त्याची ॲड करते बुमरा
हो, अप्पर केसची का?
अप्परचे आहे.
वाव, आणि स्मूथ आहे ह्याचे पण व्हील्स स्मूथ आहेत, पण बाकीच्या बॅग्सपेक्षा ह्याचे थोडे हार्ड वाटले मला व्हील्स. याचबरोबर तुम्हाला इथे ना भरपूर अशा कापडी बॅग, म्हणजे कापडामध्ये जर ट्रॉली बॅग्स असतात ना, त्या सुद्धा आहेत ट्रॅव्हल बॅग्स, तुम्हाला तसे हवे असतील तर. आता आपण थोडंसं इथे बघूयात, अशा सुद्धा बॅग आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला अशा बॅग्स हव्या असतील ना तर या सुद्धा मिळणार. हा बोला.
याच्यामुळे डफलमध्ये पण माझ्याकडे ब्रँडमध्ये पण आहे. अमेरिकन टुरिस्टर पाहिजे तर अमेरिकन टुरिस्टर पण आहे. अमेरिकन टुरिस्टर आहे, VIP आहे, स्काय बॅग आहे, सगळे ब्रँड ट्रॉलीवाली आहे अशी.
ही कितीला आहे?
याची MRP आता ही 4190 आहे, सगळीकडे 50 आहे. आपल्या शॉपमध्ये 60 भेटणार, 60% ऑफ भेटणार.
60%, 60%
तो कुठे पण जा 50 आहे, आपल्या शॉपमध्ये ॲडिशनल 10% एक्स्ट्रा भेटणार.
डिस्काउंट. सो अशा तुम्हाला जर बॅग हव्या असतील तर त्या आपण सुद्धा तुम्हाला 60% डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. थोड्या ना आपण इकडे येऊया आणि इथे लॅपटॉप बॅग सुद्धा आहेत. लॅपटॉप बॅग्स तुमच्याकडे काय स्टार्टिंग प्राइस आहे?
एक लॅपटॉप पाहिजे माझ्याकडे 500 पासून स्टार्ट आहे.
ही याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला हे 600 रुपये लॅपटॉप स्लीव आहे, 600 रुपये लॅपटॉप.
600 रुपयाला. ओके, तर ही तुम्हाला 600 रुपयाला मिळणार आहे. आणि याचबरोबर भरपूर प्रकारच्या लॅपटॉप बॅग सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि 60% डिस्काउंट सध्या तुम्हाला इथे मिळतोय. हे बघा, 60% डिस्काउंट, बरोबर ना? 60%, कोणत्या पण बॅगवर 60% डिस्काउंट.
हां बघा 60%.
ओके, कोणत्या
हा लेडीज पण 50% ऑफ आहे,
लेडीज बॅगवर सुद्धा. ओके, म्हणजे ही बॅगवर अर्ध्या किमतीत मिळणार.
50% ऑफ. हां, हे बघा 50. हां,
जी टॅग लावले त्याच्या अर्ध्या किमतीत तुम्हाला कोणती बॅग हवी असेल लेडीज बॅग तर त्याच्यावर सुद्धा मिळणार आहे. लहान मुलींच्या सुद्धा बॅग्स जर तुम्हाला असं कार्टून प्रिंटमध्ये हवे असतील तर त्या सुद्धा अवेलेबल आहेत. तर आपण ह्या बॅग्समध्ये मला सांगा जरा वरती या ज्या बॅग्स आहेत,
हे अशा रेंजमध्ये 2000 पासून स्टार्ट येते.
बॅकपॅक आहेत ना ह्या, म्हणजे या लॅपटॉप बॅकपॅक आहेत.
बॅकपॅकमध्ये दोन लॅपटॉप बॅकपॅक ब्रँडेड आर्टी हंटरची आहे, आर्टी फॉक्सची आहे.
ओके,
तुम्हाला याच्यामध्ये पण MRPमध्ये 50% ऑफ भेटणार, ऑफ भेटणार.
50% ऑफ याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे 4000ची बॅग 2000ला मिळेल.
2000ला भेटणार तुम्हाला.
तर ही मला सांगा एक,
हे 5250च्या आधी किंमत होऊन जाणार.
ही हा, आणि त्याच्यावर 60%चा डिस्काउंट की 50?
50 50
याच्यावर 60%चा नाही आहे का डिस्काउंट?
नाही, ते लगेजमध्ये 60 आहे, याच्यामध्ये 50 भेटणार तुम्हाला.
5250ची बॅग आहे. आपण किती छान बॅग आहे ही आणि ओरिजिनल आहे ना एकदम.
अच्छा, हां, अच्छा आतमध्ये कापड पण चांगलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लॅपटॉप पॅडिंग सगळे येणार.
लॅपटॉप पॅडिंग आहे, आयपॅड पॅडिंग आहे. हा तुम्ही वन डे फिरायला झाला ना, त्याच्यामध्ये सगळे तुम्ही भरू शकता. हे पाय एक्सटेन्शन पण आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त मन असणार तर हे झिप एक्सटेन्शन आहे, थोडी मोठी होणार. और तुम्ही कुठे फिरायला गेला ना तुम्ही दादा, हां बरं, हम्म, हम्म, हम्म. हे तुम्ही फिरायला पण जाता, एवढी मोठी होणार बॅग.
क्या बात. सो याच्यामध्ये तुमचं लॅपटॉप पण राहू शकतं आणि तुमचं साहित्य पण राहू शकतं, बरोबर?
लॅपटॉप फिरायला एवढी मोठी होणार.
आणि वॉटरप्रूफ असते?
वॉटरप्रूफ, वॉटर रेजिस्टर्ड आहे, पाणी जाणार नाही.
ओके. तर आता आपण इथे बघितलं तर तुम्हाला अमेरिकन टुरिस्टरची, स्काय बॅगची आणि याचबरोबर बऱ्याच ब्रँडची तुम्हाला बॅग इथे बॅग मिळणार आहे.
वाईल्ड क्राफ्ट
हे बघा. सो इथे तुम्हाला अशा बॅग आहेत जेनीच्या वगैरे, जर तुम्हाला रेग्युलर यूजसाठी बॅग्स हव्या असतील तर त्या सुद्धा आहेत इथे अवेलेबल.
जेनीची पण
आणि सगळ्या बॅग्सवर इथे कमीत कमी 50% ऑफ सुद्धा आहे. आणि हा सेल कधीपर्यंत सुरू असेल?
ते चालू आहे आता. आता एप्रिलमध्ये पण, एप्रिलमध्ये आहे लास्ट, एप्रिलमध्ये लास्ट आहे.
एप्रिलपर्यंत आहे का? ओके, तर एप्रिलपर्यंत तुम्हाला हा सेल सुरू असणार आहे. मला ह्यांच्याकडचं बॅगचं कलेक्शन आवडलेलं आहे आणि हे दुकान मला खूप बाकीच्या दुकानांपेक्षा किंवा ऑनलाईन प्राईसपेक्षा खूप स्वस्त रेंजमध्ये वाटलेलं आहे. नक्की तुम्ही इथे या आणि इकडून बॅगची खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.